Audio Jungle. Audio Jungle.
आमच्या सोहळ्यामध्ये मान्य करावं. तसं दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना, अडचणीत असणाऱ्या लोकांना तुम्ही काय देता? चांगल्या लोकांना कसं आहे, श्रीकृष्णानं भागवत कथेत सांगितलं आहे, सबसे अगर बड़ा भाव है तो वो सेवा भाव है. धार्मिक भाव से भी बड़ा होता है सेवा भाव.
गेली एकोणीस वर्ष मंत्रालयात प्रशासकीय काम अ, पदावरती काम करत आहे. अ, पालकमंत्र्यांचा पी ए म्हणून मी काम केलेलं आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. तसं तर गेल्या पंधरा दिवसापासून आपण इथे सामाजिक का यापूर्वी दहा वर्ष केलेलं आहे, पण पर पंधरा दिवसापासून मी प्रचंड ॲक्टिव्ह झालेला आहे. मतदारसंघातच तळ ठोकून आहे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि एक्कावन्न हजार आपण गुरु पौर्णिमेनिमित्त लाडूचे, बेसन लाडूचे वाटप केलेले आहे. दहा हजार छत्र्यांचं वाटप जगद्गुरू चंद्रशेखर महास्वामीजी यांच्या हस्ते केलेलं आहे. तसेच म- महिलांना पाच हजार टी शर्ट, सॉरी, गरजूंना पाच हजार टी शर्ट आणि महिलांना पर्स हे देण्यात आलेले आहे. तसेच जर मी या आमदार मतदारसंघातून आमदार म्हणून भविष्यात निवडून आलो तर मी Mandrup M I D C तात्काळ ॲक्विजिशन सुरू करेन, मंजूर करून घेईन पहिल्याच अधिवेशनामध्ये. तसेच इथे जे काय मंदिर मस्जिद मस्जिदचा जो काय विकास रखडला आहे तो करून घेईन. तसेच जुळ्या सोलापूर भागात अनेक ठिकाणी रस्ते नाही आहेत, ते मी संपूर्ण रस्ते विकसित करीन. अशा अनेक बाबी आहेत ज्या मला करायच्या आहेत. मला प्रशासकीय कामाचा अनुभव आहे आणि त्या माध्यमातून मी या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचा विकास नक्की करेन.
आज बच्चू भाऊ सोबत प्रहारकडून तुम्ही इच्छुक आहात का? बच्चू भाऊ सोबत भेट झाली, काय नेमकं काय चर्चा झाली?
नाही, बच्चू भाऊचा आणि माझे गेली सतरा अठरा वर्षापासूनचे स- संबंध आहेत. बच्चू भाऊ पूर्वी अपक्ष आमदार होते, त्यावेळेस मी त्यांच्या त्यांच्यासोबत असायचो. आता बच्चू भाऊचे माझे पर्स हा पर्सनल रिलेशन असल्यामुळे त्यामुळे मी ज बच्चू भाऊंना भेटायला आलो आणि आता बच्चू भाऊंच्याच हस्ते द्वारकाधीश मंदिर आहे, मंदिर येथे एक हजार छत्र्यांचे वाटप ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. तर त्यामुळं असं भाऊचे माझे चांगले संबंध असल्यामुळे मी आलेलो आहे.